हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण इंडोर आणि आउटडोअर व्लॉग बघणार आहोत. तर व्लॉगला आता सुरुवात करूया. आजचं व्लॉगिंग आहे, आम्ही आलो आहोत आमच्या वाडीत, पालघरच्या वाडीत. तर आम्ही आदल्या दिवशी आलेलो संध्याकाळी. आता दुसऱ्या दिवशीची ही सकाळ आहे. जरा धुकं होतं म्हणून थोडा काळोख आहे. सात वाजून गेलेले आहेत. वाडीत आम्ही दोघीही सकाळी सकाळी फिरत होतो. सकाळचा वॉक घ्यायला खूप मजा येत होती, कारण शहरामध्ये आपल्याला तेवढं घेता येत नाही. आता तितक्यात मला टेरेसवर काहीतरी आवाज आला म्हणून मी वरती बघायला गेले, नंतर फिरू म्हणाले आणि मी वरती आलेले आहे. पण काय विशेष नव्हतं, मला बहुतेक असं वाटतं मांजर होतं आणि एक बांबूची काठी पडली होती. मग मी आता तुम्हाला वरचं टेरेस दाखवते. इकडे पहा, हे आहे झाड शेवग्याचं. तर टेरेसवरच त्याच्या फांद्या आलेल्या आहेत गच्चीवर आणि छान फुलं आलेली आहेत त्याला. तर आता पावसाळ्यानंतर आम्ही पहिल्यांदाच इकडे राहायला आलेलो. तर पूर्ण पावसाळ्यात जमलं नाही माहीच्या शाळेमुळे, तर आम्ही दोन दिवसासाठी आलेलो इकडे. ते सुद्धा दुसरा दिवस तर आमचा फिरण्यातच गेला. टेरेसवर नुसता आवाज आला म्हणून आलेले, काहीच नव्हतं, फक्त एक काठी पडलेली होती जोरात. आणि मी परत आता खाली जाते आहे. खाली आता आपण थोडं वाडीत फिरूया का पावसाळ्यानंतर कसं आहे सगळं, म्हणजे अजून तिकडे साफ केलेलं नाही आहे, तरी पण मी फिरून दाखवते आहे. तुम्ही यापुढे या आधीसुद्धा माझी वाडी पाहिलेली आहे, ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी परत बघा, नवीन सब सबस्क्रायबर असतील त्यांनी परत बघा. इथे ना ओटीजवळच पारिजातकाचं झाड आहे पहा. आता इथे हे सुकलेल्या बिया आहेत त्याच्या, पण एरवी पावसाळ्यात जाम सडा पडतो फुलांचा इकडे. नंतर टगरीची इथे बरीच झाडं मी लावलेली आहे. टगर मला फार आवडते, फुलं आवडतात, तर टगरीची झाडं आहेत. पावसाळा संपल्यानंतर मग पाणी शिंपायला लागतं. काही झाडांची पानं पिवळी पडलेली आहेत. खूप शांतता आहे आणि पक्षी छान ओरडतायत, किलबिलाट करतायत, तर बरं वाटतंय सकाळीच अगदी. आणि खूप धुकं होतं, बाहेरच्या साईडचे जे डोंगर आहेत तर ते सुद्धा नीट दिसत नव्हते. धुकं तर होतंच आणि दवसुद्धा भरपूर पडलेला होता. गवत सगळं ओलं झालेलं आहे. ही आमची लाजरी बया माही <laughs> कॅमेरा असला का लाजत राहते.
माही पळाली इकडून आणि फिरते ती पण सगळीकडे. दोघींनी शूज घातलेले आहेत कारण गवत वाढलेलं आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. आणि फिरतोय आम्ही इथे. पहा, हे गावठी गुलाब आहे. तर याला ना पावसाळ्यात भरपूर फुलं येतात आणि आत्ता कमी असतात, हळूहळू येतील त्याला. तर बऱ्याचशा झाडांचं ट्रिमिंग करायचं आहे, कापायची आहेत, म्हणजे फांद्या छाटायच्या आहेत. इथे पहा, आंब्याला मोहर आलेला आहे. आणि हे आहेत वालपापडीच्या वेली. तर या वेलींना ना राख टाकावी लागते, नाहीतर ना कीड पडते त्याच्यावर आणि मग शेंगा येतात, त्या किडक्या होतात. फुलं आलेली आहेत, आता थोड्या दिवसाने महिन्याभरात शेंगा येतील वालपापडीच्या. वाडीतली ही छोटीशी केळीची बाग आहे. काही केळीची झाडं आहेत इकडे, काहींना केळी लागलेली आहेत, म्हणजे जे केळीचे काय म्हणतो घड, तर ते लागलेले आहेत. तर वेलची केळीची जात आहे इथे लावलेली जास्तीत जास्त आणि चांगले होतात. त्याच्यानंतर भूर केळी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीची केळी लावलेली आहेत आम्ही इकडे. भाजीची आहेत काही. इकडे काही ठिकाणी रिकामी जागा दिसते ना, आधी तिकडे पपईची झाडं होती, पण पपईची झाडं दोन ते तीन वर्षात जगतात, तर आता परत लावायची आहेत. खूप गवत वाढलं आहे, त्याच्यामुळे जास्त फिरले नाही सगळीकडे. तर इथे गोठ्यामध्ये आलेली आहे आमची ही गाय आहे शुभा, मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली. आणि हा कुत्रा आहे पेप्सी. शुभा हिरवा चारा खात आहे मस्त मजेत.
झोपेत येतो जा.
पेप्सीचं पण इथे जेवून झालेलं आहे, सकाळीच खाऊन झालेलं आहे आणि छान लोळतोय तो. तर रात्रभर पेप्सी सुट्टा असतो आणि मग सकाळी आम्ही त्याला इथे बांधून ठेवतो थोडा वेळ.
चाव आहे.
परत थोड्या वेळाने लोखंडे काका त्याला दुपारी सोडतात. माही खूप दिवसांनी आली तरी पेप्सीचा माहीवर फार जीव आहे आणि माहीचा पण, तर छान खेळतो पेप्सी तिच्याबरोबर. शुभा पण आहे इकडे. शुभा आमची देशी गाय आहे, त्याच्यामुळे त्याचं तिचं गोमूत्र आणि शेण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला तर माहितीच असेल का देशी गाईचं शेण, तूप आणि गोमूत्र याला किती महत्त्व आहे. तर इकडे ना मी लोखंडे काकांना सांगून ठेवलेलं आहे, थोड्या शेण्या करून ठेवा. मी तू काही व्हिडिओजमध्ये माझ्या दाखवलेलं आहे का हे शेणी घरात जाळायची.
शेण्या गौऱ्या.
तर शेणीबरोबर ना गावठी गाईचं तूप थोडंसं टाकायचं, लवंग टाकायची आणि कापूर टाकायचा.
हो, ऊस. भरभरीत आहे.
हे एवढंसं जरी जाळलं ना घरात तरी खूप शुभ असतं. घरातलं वातावरण ना खूप पॉझिटिव्ह होतं याने. तर संध्याकाळचं केव्हा तरी मी जाळते ते. इथे पहा, हे शिराळे गलके ना टांगून ठेवलेले आहेत लोखंडे काकांनी, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला बी मिळण्यासाठी, बियाणं मिळण्यासाठी हे असं टांगून ठेवतात आणि त्याच्यातलं बी वापरतात. लोखंडे काका शुभाला चारा आणण्यासाठी गेलेले आहेत. आता आम्ही सुद्धा आंघोळ करून निघणार आहोत, महालक्ष्मीला जायचं आहे. आणि मी काल परवाच एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर थोडं तिकडे पण जायचं होतं. तर आता आम्ही घरी जातो, थोडं आवरतो, आंघोळ वगैरे झालं का लगेच निघणार आहोत. नंतर तयारी करून आम्ही महालक्ष्मीला गेलो. तिकडून मग दापचेरी चेकपोस्टजवळ मी एक व्हिडिओ घेतला आहे, परवाच टाकलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघा. संध्याकाळी घरी आलो आम्ही आणि मग जेवण बनवायला घेतलं, वरण भात आणि ही मुळ्याची भाजी आहे. तर ही मुळ्याची भाजी आहे ना, ती मुळ्याच्या पानांची भाजी मी करते इकडे, तर त्याची छोटीशी रेसिपी दाखवते मी इकडे. तर घरात पहा एवढा पसारा पडलेला, पण आम्ही एवढे दमलेलो ना, जो काय पसारा व्हायचा तो होऊ दे, जेवल्यानंतर बघूया, कारण खूप भूक लागलेली. तर मुळ्याची पानं आणि मुळे असे चिरून बारीक टाकलेले आहे फोडणीवर आणि परतून घेतलेले आहेत. थोडे शिजल्यानंतर आपण त्याच्यात बेसन टाकायचं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, आणि परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी ना खूप छान लागते. तर छान गरम वरण भात केलेला आहे, थंडी पडलेली आहे आणि वरण भात आणि भाजी बस एवढंच, कारण दमून आलेलो आम्ही, साडेआठ वाजता आलो, त्याच्यानंतर स्वयंपाक केला, पसारा तसाच ठेवला आणि तो जेवल्यानंतर आवरला. पहा आता मी याच्यात पीठ टाकलेलं आहे, भाजी जरा शिजल्यावर, त्याच्या आधी मीठ टाकलेलंच होतं, तर त्याच्यात जाईल तेवढं बेसन टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे दोन तीन मिनटं का झाली भाजी. एवढे दमलेले होते का ट्रायपॉड पण नाही लावला शूटिंगसाठी. माहीलाच सांगितलं तू शूट कर, तर माही आणि मी गप्पा करतच ही सगळी ती शूट करत होती आणि मी हे जेवण बनवत होते. तर स्वयंपाक झालेला आहे. जेवल्यानंतर पटापट आवरलं आणि लवकर झोपलो आम्ही, कारण दुसऱ्या दिवशी माहीची शाळा होती. तर पहा भाजी तर झालेली आहे, छान लागते ही मुळ्याची भाजी, नक्की ट्राय करा. तर आजचा असा व्लॉग होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करा.